Welcome to my channel all friends. कैसे हो आप? ठंडी कैसे है आपके यहाँ? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हादग्याच्या फुलांची भाजी रेसिपी बघणार आहोत आणि एकदम स्वादिष्ट अशी, एकदम छान अशी, आपल्याला शरीराला फायदेशीर अशी भाजी, एकदम नवीनच हादग्याच्या फुलांची भाजी आपण करणार आहोत. आणि ही सहज आपल्या ग्रामीण भागात उपलब्ध होत असते. चला तर मग बघूया आपण रेसिपी आजच्या व्हिडिओला. त्या ही बघा, साधे आणि सिंपल दिसणारे फुलं, किती सुंदर असे फुलं आहेत. हे हातग्याचे फुलं आहेत मित्रांनो. आणि आपण या हातग्याच्या फुलांना किंवा आपण आपल्याला माहिती नसतं, आपण सहज असं वाळवून फेकून देतो, परंतु त्याची खूप छान भाजी बनवता येते आणि खूप छान टेस्ट पण असते या भाजीला, अंड्यासारखी. आणि तुम्ही करून खाऊन बघा, खूपच छान भाजी लागते आणि किती सुंदर फुल पण आहे त्याचं. तर मित्रांनो, मी हादग्याची फुलं आणले आणि ते आता स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. हातग्याचे फुलं आहेत मित्रांनो हे, आणि ती मी आता धुवून आणि चिरून घेतले बारीक. आणि भाजीसाठी लागणारे साहित्य वाटाणे, कांदा, टमाटर, कांद्याची पात आणि चिरलेले हादग्याचे फुलं. आणि कांदा जेवढा जास्त टाकला तेवढं छान लागते ही भाजी. आणि लसणाची पेस्ट थोडी कमीच घाला, कारण हिरवी मिरची आणि ऑइल आणि धनियावरून सजावटीसाठी आपल्याला लागणार आहे आणि ऑइल. तर मी 1-1.5 चमचा तेल टाकला आणि तेल चांगलं गरम करून घ्यायचं मीडियम फ्लेमवर. आणि आपण आता जिरा मोहरीची फोडणी देणार आहोत. एकदम अशी छान लागते मित्रांनो ही भाजी, मला तर खूप आवडते. मला बाजारात दिसले, आम्ही यांना म्हटले चला चला ही भाजी मला घ्यायची आहे, मला खूपच आवडते.
तेल गरम झालं मित्रांनो, आपण हे बघा जिरा आणि त्याच्यात थोडासा ओवा पण टाकू शकता, खूप छान लागते ओवा. मी प्रत्येक भाजीत घालते. आणि ही मोहरी आणि त्यात आपल्याला वाटाणे टाकायचे, ते भाजीबरोबर शिजायचे नाही. मग मी एक वेगळ्या पद्धतीने भाजी बनवते एकदम छानशी. वाटाणे तेलात वाटाणे थोडे फ्राय करून घ्यायचे म्हणजे लवकर शिजले जाते. मीडियम फ्लेम. त्याच्याबरोबर आपण आता कांदा घालणार, नंतर हिरवी मिरची, तुम्हाला जेवढं तिखट बनवायचं तेवढं तुम्ही हिरवी मिरची टाकू शकता. कांदा थोडासा पिवळा पडू द्यायचा, तपकिरी असा कलर आला की वाटाणे एकदम छान तेलात परतून झाले आहे. मित्रांनो, ही भाजी गावाकडे खेड्यामध्ये लवकर उपलब्ध होते, बाजारात कधी कधी विकायला असते, मला दिसली तर मी. आणि हातग्याला ज्या शेंगा येतात ना मित्रांनो, तर शेंगांची भाजी तर एकदम कोवळ्या शेंगांची भाजी तर इतकी छान लागते ना. नंतर आपण आता टमाटर टाकू आणि लसणाची पेस्ट घालू. तुम्हाला पाहिजे तेवढी लसणाची पेस्ट मिडियम कमी टाका, कारण जो त्याचा स्वाद आहे ना तो निघून जातो. कांदाबरोबरच ही भाजी एकदम छान लागते. कांद्याची पात वगैरे टाकू शकता. लसणाची पेस्ट पण टाका, परंतु थोडंसं कमी टाका. मला जास्त तेलकट आवडत नसल्यामुळे. आणि आपण आता कांद्याची पात पण टाकणार आहोत. सगळ्या वस्तू थोड्या जो त्यांच्यातला कच्चापणा म्हणजे आपल्याला त्या फुलं एकदम नाजूक आहेत, त्यामुळे ते लवकर शिजतात, त्याच्याबरोबर शिजायला पाहिजे म्हणून आपण हे अगोदर असं एकदम छानसं थोडंसं परतून घ्यायचं. आणि याच्यात एवढ्या प्रकारच्या भाज्या असल्या एकदम छान टेस्टी आणि हेल्थी रेसिपी आहे ही, एकदम नवीन रेसिपी आहे. मी माझ्या पद्धतीने बनवली आहे आणि मी नेहमी अशीच बनवत असते. माझ्या मुलांना पण अशीच रेसिपी आवडते भाजी याची. माझ्या सासूबाईला तर ही भाजी खूपच आवडते, एकच नंबर. आणि तुम्ही एकदा खाल ना तर पुन्हा कराल, एकदम छान टेस्टी लागते ही भाजी. मित्रांनो, खूपच छान आता वास यायला लागला की आपण ही भाजी टाकायची. आता आणि आपण आता हातग्याचे जे चिरलेले फुलं आहेत ते आपण आता टाकणार आहोत. एकदम छान धुवून आणि चिरून घ्यायचे. एकदम छान टेस्टी आणि खूप सारे जीवनसत्व मिळतात आपल्याला ह्या भाजीपासून. गॅस कमी फ्लेमवर ठेवायचा आहे. खूप छान अशी टेस्टी भाजी बनत असते याची. डोंगराच्या भाज्या, गावाकडच्या भाज्या मला तर खूपच आवडतात. एकदम निरोगी असतात, त्यांच्यावर ना रासायनिक खते टाकलेले राहत नाही, त्यामुळे एकदम अस्सल चव लागत असते त्यांची. आपण ज्या नेहमी मेथी शेपू घेतो ते पूर्ण रासायनिक खतांचा वापर केल्यामुळे त्यांच्यातलं जे गोडवा होता पहिल्यांदा, ते चव होती तशी आता राहिलेली नाही. त्यामुळे आपल्या पावसाळ्यात तर मी गावाकडे जाते, डोंगराला जाते, कवळीची भाजी आणते, करटुले आणते, चाईचा मोहर आणते. भाजी मला खूपच आवडते. आणि छान आता भाजी इतकं छान असं सुगंध येतोय आणि
कारण ते म्हणत होते भविष्यातील लोक भलते चांगवले आता म्हणे.
आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
नाही
मीठ कमी खा.
नाराज नाही. एक म्हणजे
पुन्हा आता बघू आपण आपली भाजी झाली, एकदम छान झाली भाजी, एकदम रेडी होऊन गेली. आता आपली रेसिपी संपली. एकदम छान असं वास येतोय. बघा मित्रांनो, भाजी तयार झाली आहे आणि तुम्ही एकदा खाऊन बघा, एकदम अंड्यासारखी लागते, एकदम छान अंड्याची टेस्ट वाटते. आणि वरून आपण थोडीशी धनिया टाकू सजावटीसाठी. आणि आता मी चपाती बनवते, मग जेवण करू. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, फॉलो करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला फॉलो करा. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.